विद्यार्थ्यांनो सप्रेम नमस्कार. लक्षात घ्या, आपण ज्या अपकमिंग एक्झाम आहे दोन हजार सव्वीसमधील नाशिक महानगरपालिका, जिल्हा मध्यवर्ती बँक किंवा मुंबई उच्च न्यायालय याकरता जर फॉर्म भरला असेल तर सामान्य ज्ञान या टॉपिकवर आजच्या व्हिडिओमध्ये महत्त्वपूर्ण असे पंचवीस प्रश्न बघणार आहोत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. आपल्याकडे नोटबुक असेल तर नोटबुकमध्ये एक ते पंचवीस आकडे लिहून घ्या. प्रश्न विचारल्यानंतर मी तुम्हाला थोडा वेळ देईल, या वेळेत आपण प्रश्नाचं उत्तर गेस करायचे आणि शक्य असेल तर ते उत्तर आपण खाली कमेंट देखील करू शकता. आणि एकूण पंचवीस प्रश्न झाल्यानंतर आपले किती बरोबर आले तो स्कोअर देखील आपण खाली कमेंट करायचा आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, सत्यशोधक समाजाचे मुखपत्र कोणते आहे? ऑप्शन आहे सार्वजनिक सत्यधर्म, दिनमित्र, दिनबंधू की देशबंधू. प्रश्नाचं उत्तर येत असेल तर आपण खाली कमेंट करू शकता. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, दिनबंधू. पुढील प्रश्न, एस एन डी टी विद्यापीठ स्थापन करण्याचे कोणाचे स्वप्न पूर्ण झाले? महर्षी कर्वे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गोपाळ गणेश आगरकर की पंडिता रमाबाई? तर लक्षात घ्या, याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक एक, महर्षी कर्वे. पुढील प्रश्न, आगरकरांनी अनिष्ट सामाजिक रूढींवर कठोर प्रहार करण्यास सुरुवात केली कारण? आता जे ऑप्शन आहेत ते मी वाचून दाखवत नाही, आपण व्हिडिओला पॉज करायचं, स्वतः ऑप्शन रीड करायचे आणि प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर आगरकरांनी अनिष्ट सामाजिक रूढींवर कठोर प्रहार करण्यास सुरुवात केली कारण ऑप्शन चार, ते लोककल्याणाच्या तळमळीने प्रेरित झाले होते. यानंतर पुढील प्रश्न आहे, गुलामगिरीचे लेखक कोण आहेत? तर लक्षात घ्या, गुलामगिरीचे जे लेखक आहेत ते आहे ऑप्शन क्रमांक एक, महात्मा फुले. पुढील प्रश्न, कोणत्या वर्षी महात्मा फुले यांचे निधन झाले? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक एक, अठराशे नव्वदमध्ये महात्मा फुले यांचं निधन झालं आहे. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोण भारतातील स्त्रियांच्या शिक्षणासाठी जबाबदार आहेत? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, सावित्रीबाई फुले. पुढील प्रश्न बघायचा आहे, त्यापूर्वी लक्षात घ्या, जर आपल्याला कोणत्याही एक्झामकरिता मटेरियल हवं असेल तर आपल्याकडे सर्व एक्झामचं मटेरियल उपलब्ध आहेत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ॲप्लिकेशनची लिंक दिली आहे, त्याद्वारे आपण पर्टिक्युलर कोर्समध्ये जाऊन विद्यार्थी मित्रांनो कंटेंट बघू शकता, फ्री ज्या टेस्ट आहेत त्या सॉल्व करू शकता, जेणेकरून मटेरियल कसं आहे ते तुम्हाला कळेल आणि त्यानंतर तुम्ही परचेस करू शकता. पुढील प्रश्न आहे, गोपाळ गणेश आगरकर कोणत्या महाविद्यालयाचे प्राचार्य होते? राईट आन्सर आहे ऑप्शन चार, फर्ग्युसन विद्यालय. पुढील प्रश्न, शाहू महाराजांनी प्राथमिक शिक्षणासाठी फी माफीची घोषणा कधी केली?
तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, पंचवीस जुलै एकोणीसशे सतरामध्ये. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात केसरी वृत्तपत्र केव्हा सुरू झाले? तर लक्षात घ्या, महाराष्ट्रात केसरी वृत्तपत्र हे ऑप्शन दोन अठराशे एक्क्याऐंशीमध्ये सुरू झालं आहे. पुढील प्रश्न, पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना डॉक्टर आंबेडकरांनी कोणत्या ठिकाणी केली? तर ही केली आहे ऑप्शन क्रमांक चार, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी. पुढील प्रश्न, महारवाड्यात राहणाऱ्या गंगाराम कांबळे यास चहाचे दुकान कोणी घालून दिले? राईट आन्सर आहे राजर्षी शाहू महाराज यांनी. पुढील प्रश्न, शाहू महाराजांनी राजाराम महाविद्यालयाचे हस्तांतरण कोणाकडे केले? योग्य उत्तर आहे ऑप्शन एक, आर्य समाजाकडे. पुढील प्रश्न, राजर्षी शाहू महाराजांनी विधवांच्या पुनर्विवाहास मान्यता देणारा कायदा कोणत्या वर्षी आपल्या राज्यात आणला? योग्य उत्तर आहे ऑप्शन दोन, एकोणीसशे सतरामध्ये. पुढील प्रश्न, मागासलेल्या वर्गासाठी नोकरीत पन्नास टक्के जागा राखीव ठेवण्याची तरतूद आपल्या संस्थानात कोणी केली? तर ती केली आहे ऑप्शन चार, राजर्षी शाहू महाराज यांनी. पुढील प्रश्न, गोपाळ गणेश आगरकर यांचा जन्म कोणत्या वर्षी झाला? आणि तुम्हाला ज्या प्रश्नाचे उत्तर येत आहेत ना ते आवर्जून विद्यार्थी मित्रांनो खाली कमेंट करायचं आहे. याचं राईट आन्सर आहे ऑप्शन एक, अठराशे छप्पन्नमध्ये. पुढील प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म शताब्दी वर्ष खालीलपैकी कोणते वर्ष म्हणून साजरे केले जाते? राईट आन्सर आहे ऑप्शन चार, सामाजिक न्याय वर्ष. पुढील प्रश्न, धोंडो केशव कर्वे यांचे कार्य कोठे विस्तारले आहे? तर ते विस्तारले आहे ऑप्शन दोन, हिंगणे या ठिकाणी. पुढील प्रश्न, भारतीय बहिष्कृत शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना कोणी केली? तर ती केली आहे ऑप्शन एक, महात्मा फुले यांनी. पुढील प्रश्न, न्यू इंग्लिश स्कूलच्या स्थापनेस कोण जबाबदार होते? राईट आन्सर आहे ऑप्शन चार, गोपाळ गणेश आगरकर. पुढील प्रश्न, छत्रपती शाहू महाराजांनी अस्पृश्य विद्यार्थ्यांसाठी कोणते वसतिगृह सुरू केले? राईट आन्सर आहे ऑप्शन तीन, मिस क्लार्क वसतिगृह. पुढील प्रश्न, शेड्युल्ड कास्ट फेडरेशनची स्थापना कोणी केली? तर ती केली आहे ऑप्शन दोन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी. पुढील प्रश्न, गोपाळ गणेश आगरकरांचा जन्म कोणत्या वर्षी झाला? तर तो झाला आहे ऑप्शन दोन, इसवी सन अठराशे छप्पन्नमध्ये. यानंतर पुढील प्रश्न, राजर्षी शाहू महाराजांनी पंचगंगेचा घाट सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी कधी खुला केला? तो केला आहे ऑप्शन एक, एकोणीसशे एकमध्ये. पुढील प्रश्न, बावनकशी सुबोध रत्नाकर हा ग्रंथ कोणी लिहिला? तर तो लिहिला आहे ऑप्शन तीन, सावित्रीबाई यांनी. पुढील प्रश्न, गोपाळ गणेश आगरकरांवर कोणत्या व्यक्तीचा प्रभाव होता? राईट आन्सर आहे ऑप्शन तीन, जॉन स्टुअर्ट मिल यांचा.
तर विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, मुंबई उच्च न्यायालय याकरता जर पंधरा हजार प्रश्न आणि तीनशे प्लस ऑनलाईन टेस्ट आपल्याला हवे असेल तर आपण फक्त मात्र दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये घेऊ शकता. ज्या डिटेल आहेत त्या आपल्या स्क्रीनवर आहेत. नक्की ॲप्लिकेशन डाउनलोड करून कोर्स परचेस करा, तुम्हाला परीक्षेत फायदा होईल. नाशिक महानगरपालिकेसाठी एकोणीस हजार प्लस प्रश्न आपण तयार केले आहेत. प्राईज आहे चारशे नव्याण्णव. यामध्ये तुम्हाला माहिती अधिकार, लोकसेवा हक्क अधिनियम, महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम यावर देखील प्रश्न तुम्हाला भेटणार आहेत. बाकी डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत, परचेस करा. जिल्हा मध्यवर्ती बँकेसाठी देखील मटेरियल आहेत किंवा बाकी आपण इतरही एक्झामसाठी जर फॉर्म भरला असेल, अंगणवाडी सुपरवायझर, महिला व बाल विकास कल्याण, इतर जेवढ्याही एक्झाम येणार आहे दोन हजार सव्वीसमध्ये त्या सर्वांसाठी आपल्याकडे मटेरियल उपलब्ध आहेत. नक्की विद्यार्थी मित्रांनो, आजच विद्यार्थी मित्रांनो ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे आणि हा कोर्स परचेस करायचा आहे, तुम्हाला नक्की फायदा होईल. डेली बेसिसवर जर तुम्हाला अशाच मॉक टेस्ट सराव करायचा असेल तर चॅनलला देखील आवर्जून सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणाला भेटेल. Thank you.